आज आपण बनवणार आहोत व्हेजपुलाव. पहिले आपण तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे, जिरे चांगले फुलल्यानंतर त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून चांगले परतून घेणार आहोत. खडे मसाले आपण वरूनच घालून घेणार, जेणेकरून ते जळणार नाहीत. तमालपत्र, वेलची, मोठी वेलची, दालचिनी, लवंग, काळे मिरे असे घालून चांगले परतून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून घेणार आहोत. ते चांगले परतून घ्यायची आहे. फ्लॉवर, फरजबी, गाजर, बटाटा, हिरवे मटार घालून घेऊन चांगले परतून घ्यायचे आहे. भाज्यांना लागण्यासाठी चवीनुसार मीठ घालून घ्यायचे थोडेसे. भाज्या चांगल्या परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेले बासमती तांदूळ घालून घेणार आहोत. बासमती तांदूळ घातल्यानंतर चांगले हलवून घ्यायचे आहे. गॅस स्लो करून त्यावर झाकण ठेवून त्यावर 1 ग्लास पाणी घालून घ्यायचे, जेणेकरून आपले तांदूळ खाली लागणार नाहीत. 5 मिनिटांनंतर गॅसवरून झाकण काढून त्यात बिर्याणी मसाला घालून घेणे.
बिर्याणी मसाला घालून झाल्यावर चांगले एकदा हलवून घ्यायचे आहे. ताटावर जे पाणी गरम झालेले आहे ते भातामध्ये घालून घ्यायचे आहे. चवीनुसार पुन्हा एकदा मीठ घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण भाज्यांसाठी मीठ घातले आहे, त्या अंदाजानेच मीठ घालून घेणे. मध्ये मध्ये एकदा झाकण काढून चेक करून घेणे, आपला भात खाली लागत तर नाही आहे ना. बारीक गॅसवर 20 ते 25 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपला व्हेज पुलाव किती छान व दाणेदार झालेला आहे. Thanks for watching. Like, subscribe, share नक्की करा.